बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की तूर पिकाच्या लेट व्हेरायटी कळवा, तर एकशे साठ दिवसापासून दोनशे दिवसात येणाऱ्या किंवा दोनशे वीस दिवसापर्यंत येणाऱ्या तुरींच्या ज्या काय पाच टॉप व्हेरायटी आहेत ते मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी. परंतु ह्या व्हेरायट्या मग कोणत्या जमिनीत लावल्या पाहिजे? मध्यम ते भारी आणि योग्य पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत तुम्हाला ह्या व्हेरायट्यांची लागवड करायची आहे. तुमची जमीन जर भारी आहे परंतु पाण्याचा निचरा होत नाही अशा प्रकारची जर जमीन असेल तर मग तिथं बेड मारून तुम्हाला या व्हेरायट्यांची लागवड करायची आहे. मग या व्हेरायट्या ह्या व्हेरायट्या कुठल्या आहेत? तर पाच नंबरची व्हेरायटी आहे मुन्नी. मी मागच्या वर्षीसुद्धा ही व्हेरायटी रेकमेंड केली होती. छान लंबा तुरा काढणारी व्हेरायटी आहे आणि लाल रंगाचा दाणा हिचा आहे. त्यानंतर बी डी एन सातशे सोळा ही चार नंबरवर आपण हिला ठेवणार आहोत. ही सुद्धा एक चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. त्यानंतर मागच्या वर्षी मी रेकमेंड केली होती कावेरीची संपदा नावाची जी व्हेरायटी आहे, ती व्हेरायटीसुद्धा भरपूर उत्पादन देणारी व्हेरायटी आहे आणि ही जवळपास दोनशे वीस दिवस घेते आणि उत्पादन देण्याची जबरदस्त क्षमता या व्हेरायटीमध्ये आहे तीन नंबरच्या. त्यानंतर दोन नंबरवर जे आहे ती आहे दप्तरी अठ्ठेचाळीस. ही स्वतः मी मागच्या वर्षी लागवड केलेली व्हेरायटी आहे आणि अत्यंत चांगलं उत्पादन देण्याची क्षमता, लाल रंगाचा दाणा, तुरा काढण्याची जबरदस्त क्षमता.
चालते, नंतर केलं चालते.
त्यानंतर टॉपवर जी व्हेरायटी आहे ती आहे अंकुरची चारू. ही मी आत्तापर्यंत जेवढ्या व्हेरायटी आज ट्राय केल्या त्यापैकी सगळ्यात चांगली व्हेरायटी ही मला वाटली. उत्पादन क्षमता जबरदस्त आहे. एकशे साठ दिवसापासून एक दोनशे दिवस घेणे दोनशे दिवसात ही तूर येते. लाल रंगाचा दाणा आहे आणि जेवढ्या मी आत्ता व्हेरायट्या सांगितल्या सगळ्याच्या सगळ्या व्हेरायट्या तूर शेंडे खुडणीसाठी अत्यंत उपयुक्त व्हेरायटी आहे. म्हणजे तूर शेंडे खुडणीला सपोर्ट करणाऱ्या व्हेरायट्या आहेत. त्यामुळं तुम्हाला उत्पादन वाढायचं असेल तर यापैकी एक व्हेरायटी निवडायची आहे. त्यानंतर आमचे मित्र आहेत कापसे सर म्हणून बाबुळगाव तालुक्यातील, त्यांनी बनवलेली एक व्हेरायटी आहे सावी एकशे अकरा. ही व्हेरायटीसुद्धा तुम्ही जरूर ट्राय केली पाहिजे. त्यांचासुद्धा मी प्लॉट पाहिलेला आहे. अत्यंत चांगली व्हेरायटी मला ती वाटली. तर मंडळी यापैकी तुम्ही कुठली एक व्हेरायटी लावा आणि तुमचं उत्पादन निश्चित वाढवून घ्या. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.